गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. चेन्नई सुरत रिंग रोड लगत या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, सीसीटीव्ही कॅमेरा, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
मी समाधान भाऊसाहेब शिरसट, कंपोस्ट ब्रह्मपुरी, तालुका मंगळवेढा. माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरद पवार गट साहेबांनी माझी सोलापूर जिल्हा किसान आघाडीपदी निवड केल्याबद्दल पहिल्यांदा साहेबांचे धन्यवाद. मी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत, हमीभाव, कांद्याचे पडलेले दर, एम एस पीचा मुद्दा आहे, एम एम एस सी बीचे मुद्दे आहेत, शेतकऱ्यांचे भरपूर काही म्हणजे विषय अडचणीचे आहेत. त्यात महत्त्वाचा मुद्दा शेतकऱ्याला खाजगी सावकारकीपासून मुक्त केलं पाहिजे, ह्याच्यावर माझा पहिला फोकस राहील. शेतकऱ्यांना जी काय अधिकाऱ्यांनी जी काय शेतकऱ्यांची प्रकरणं अडवून ठेवलेली आहेत, काय वर्ग दोनचे असतील, काय शेतकऱ्यांचे की कुठली असतील, शेतकऱ्यांच्या प्रत्येक प्रश्नावर जिल्ह्यातून कुठूनही फोन आला तरी मी कधीही शेतकऱ्यांच्यासाठी वेळ द्यायला, त्यांच्या प्रश्नांना वाचा फोडायला मी तयार आहे. माननीय शरद पवार साहेबांच्या, जयंत पाटील साहेबांच्या व श्रीनिवास अनंतराव पवार यांच्या सहकार्यानं शेतकऱ्यांच्यासाठी कुठल्याही अडचणीला मी तिथं धावून जाऊन त्यांच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाची सोडवणूक करायला मी कटिबद्ध आहे. मी कलिंगडचं जे पीक घेतलं होतं विदाऊट रासायनिक खताचं, ते पीक पाहण्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री प शरदचंद्रजी पवारसाहेब स्वतः माझ्या शेतावर एकदा भेटायला भेट देण्यासाठी आले होते. साहेबांची माझ्या शेतीला तीन चार वेळा व्हिजिट झालेली आहे. ही सर्व माझं नवीन शेतीचं बघून साहेबांनी माझी निवड केली.